नमस्ते सर्वांना, मी जयश्री वाबळे झावरे, खडकवाडी गावठाण अंगणवाडी सेविका, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. बरोबर ओळख ओळखलं तुम्ही सर्वांनी, मी तीच अंगणवाडी सेविका आहे जी काल झालेल्या सभेत आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रश्न विचारणारी, आपल्या न्याय हक्कांविषयी बोलणारी त्यांची लाडकी बहीण अंगणवाडी सेविका. तर मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दादांना खास सांगायचे आहे, काल झालेल्या ज्या त्या सभेमध्ये आमच्या काही वरिष्ठांच्या मर्यादेमुळे मला काही गोष्टी बोलता आल्या नाही, त्यामुळं आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास काही सांगू इच्छिते. काल झालेल्या सभेमध्ये दादांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर देताना दादा बोलले की दहा हजारात काय होत नाही, उद्या तुम्ही म्हणाल एक लाख पगार दिला तरी तुमचं काही होणार नाही. खरं पहिल्यांदा हा दादांच्या या उत्तराचंच हसू आलं, कारण कसं आहे माता भगिनींनो की आम्ही तुमच्याकडे एक लाखात पगाराची कधी अपेक्षा केलीच नाही, कारण अंथरुणाबाहेर पाय आम्हीही पसरणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या दादा पहिल्यांदा. कारण की आम्ही जेवढं काम करतोय तुमच्याकडं त्याच कामाचा आम्ही फक्त मोबदला मागतोय, आम्हाला तुमचा फुकटचा एक रुपयाही नको दादा. आम्ही जे आज कष्टाने काम करतोय आम्हाला त्याचाच मोबदला द्या तुम्ही. आम्हाला पाचशे रुपये रोज तुम्ही देऊ शकत नाही का? आज शेतात कामाला जाणारी शेतमजूर महिला आहे, ती सुद्धा पाचशे रुपये रोज कमवते, मग आमची तीही लायकी नाही का? आम्हाला आज तुम्ही पाचशे रुपये रोज प्रमाणेच तुम्ही पंधरा हजार रुपये महिना सुद्धा देऊ शकत नाही मानधन, आणि तुम्ही काय एक लाखाच्या गोष्टी करता? आणि एक लाख पगार असणारा आज कोणता अधिकारी तुमच्याकडे सभेमध्ये उपस्थित आहे? जे काही तुमचे अधिकारी वर्ग वगळला आता यामध्ये एकही एक लाखाचा कर्मचारी आज हजर नाही, आणि असे एक लाख रुपये पगार घेणारे कधीही सभेत येत नाही दादा. आज आम्ही मानधनी कर्मचारी आहोत, आम्हाला वरिष्ठांचा दबाव आहे म्हणून आज आम्ही तुम्हाला सभेला दिसत आहोत, अन्यथा तुम्हाला इथे एक लाख पगार घेणारा एकही अधिकारी दिसणार नाही. त्यांना सभेला येण्याची गरजही वाटत नाही, कारण की तळागाळामध्ये काम करणारे फक्त आणि फक्त आम्ही मानधनी कर्मचारी आहोत. तुम्ही अजून एक गोष्ट की तुम्ही मोठ्या सोयीस्कररित्या म्हणालात की तुम्हाला एक एक लाख पगार देऊ इच्छितोय, तरी तुम्हाला तो पुरणार नाही. दादा, आम्हाला एक लाख पगारच नकोय, आम्हाला फक्त तुम्ही पाचशे रुपये रोजाप्रमाणे पंधरा हजार रुपये मानधन द्या, बस आमची एवढी तरी मागणी आहे. अनेक योजना काढल्या. तुम्ही म्हटले की मी जेव्हा आमदार झालो तेव्हा साठ रुपये मानधन होतं, शंभर रुपये होतं. चला मानलं दादा, त्या काळात होतंही, परंतु तो काळही तसाच होता. त्या काळात महागाई पण नव्हती. आता सर्वत्र महागाई वाढली आहे, बेरोजगारी झाली आहे. आ आज आज रोजी दहा हजार रुपयामध्ये महिना कसा चालवायचा दादा, याचा विचार तुम्ही करा. आपला एक एक ड्रेसच दहा हजाराचा असतो आणि आम्हाला दहा हजारामध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंब चालवायला सांगताय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या I C D S योजनेमध्ये तुम्ही विधवा, परित्यक्त्या, निराधार, अनाथ अशा महिलांना तुम्ही जास्त प्राधान्य दिलेलं आहे. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के महिला तुम्हाला अंगणवाडी क्षेत्रामध्ये या विधवा, परित्यक्ता, निराधार, अनाथ अशा बघायला मिळतील. आणि मग तुमच्या या लाडक्या बहिणींना तुम्ही दहा हजारात कुटुंब चालवायला सांगताय, कसं चालेल दादा? हां, मानलं तर ग्रामीण भागामध्ये थोडंफार ती शेतात जाऊन इकडं हे करून काहीतरी ॲडजस्ट करू शकते, पण शहरी भागातील महिलांनी कसं त्यांचं कुटुंब चालवायचं? शहरी भागामध्ये तर सर्वच वस्तू त्यांना विकत घ्याव्या लागतात. मुलांचे शिक्षण आहे, आजारपण आहे, आज काय म्हणून गोष्टी नाही आहेत. हां, तुम्ही आम्हाला याचं उत्तर द्या ना दादा, कसं तिने कुटुंब चालवायचं? आणि अजून एक मुद्दा तुम्ही मांडला की तुम्ही अर्धवेळ कर्मचारी आहात. आम्हालाही काही हौस नाही दादा अर्धवेळ काम करण्याची, कारण अर्धवेळ काम केल्यानंतर पुन्हा दुपारून घरी जाऊन आम्ही कोणत्याच कामाच्या लायकीचे राहत नाही, ना शेतात जाण्याच्या ना इतर कोणत्याही रोजंदारीच्या. अर्ध्या वेळेत आम्हाला कोण कामाला घेणार ना? आम्ही तुम्हाला येथे मर्जीने सांगतो दादा सगळ्या सेविकांच्या की आम्हाला तुम्ही पूर्ण वेळेत काम द्या. अगदी नऊ नऊ ते दोन हा आता आमचा कामाचा वेळ आहे दादा, तर इतर जिल्हा परिषदचे जे कामकाजाचा टाइम आहे त्या वेळेतच आम्हाला तुम्ही कामावर घ्या. म्हणजे तुम्ही एक दहा वाजता आम्ही शाळेत आलो ना, पाच वाजेपर्यंत आम्ही जाणार नाही दादा कुठेच. आम्ही पूर्ण वेळ काम करायला तयार आहोत. द्या वीस हजार पगार तुम्ही आम्हाला देऊ शकता? अर्धा वेळ दहा हजार देताय, मग पूर्ण वेळ वीस हजार झाला असं तुम्ही बोललात ना. मग आम्ही दहा ते पाच पूर्ण काम करतो, पूर्ण वेळ काम करतो, आम्हाला तुम्ही वीस हजार मानधन देऊ शकता का? आणि हो, आम्ही फक्त आमच्या कामाचा मोबदला मागतोय, बाकी काही नाही. तुम्ही पंधरा हजार देऊ शकत नाही आणि एक लाखाच्या काय गोष्टी करता तुम्ही?
तेव्हा माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे दादा की आता तुम्ही लाडक्या बहिणींचा अंत बघू नका. तुम्ही मोठ्या सोयीस्कररीत्या म्हणालात की आम्ही वेळ आल्यावर तुमच्या बोलण्यावर विचार करू, पण तुम्ही विचार करा नका करू, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही दादा. पण या लाडक्या बहिणींच्या वतीने तुम्हाला मी एक आश्वासन देते की विधानसभेला तुमचा विचार मात्र आम्ही नक्की करू दादा. वेळोवेळी लाडक्या बहिणीचा आवाज दाबवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. अगदी आमच्या खासदार माननीय सुप्रियाताई सुळे असतील, लाडक्या बहिणींचा आवाज तुम्ही त्यांच्यापासूनच दाबायला सुरुवात केली, पण तरी दाबला नाही. इतिहास साक्ष आहे दादा की लाडक्या बहिणीचा आवाज दाबवल्यानंतर लोकसभेमध्ये तुम्हाला बघायलाच मिळालेला आहे त्याचा परिणाम काय होतो. तोच परिणाम विधानसभेतही तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे आम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती आहे दादा, आम्हाला तुमचा फुकटचा एक रुपयाही नको, कुठली योजनाही नको आम्हाला. आम्हाला फक्त आम्ही तुम्हाला जे रोज काम देतो, जी सेवा देतो त्याचा आम्हाला योग्य मोबदला द्या, बस. आमची अजून काही मागणी नाही आहे तुम्हाला.